चंद्र नाडी आपल्या मनाशी संबंधित. या क्षणाला आत्ता आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. मूलाधार चक्रावर पूर्ण लक्ष घेऊन या. दोन्ही हात सावकाश मूलाधार चक्रावर ठेवायचे. या चक्राची अधिदेवता विघ्नहर्ता बाप्पा यांना आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. डोळे सावकाश मिटून घ्यायचे आहेत. पाठीचा कणा आपण ताठ ठेवलेला आहे. मूलाधार चक्र या शरीरामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. आपल्या स्वतःवरचा विश्वास आपला वाढलेला आहे. आपले निर्णय सक्षम झालेले आहेत. जलतत्वाशी संबंधित असलेले रक्तधातू यातला प्रत्येक घटक आपला व्यवस्थित काम करत आहे. आज्ञाचक्रामधनंच पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक असा ग्रह ज्याच्यावर हे पूर्ण जग सुरू आहे. सजीव निर्जीव सृष्टीने चैतन्यमय शक्ती ह्या जगामध्ये आहे. या पृथ्वी ग्रहाचे आपल्यावर खूप उपकार आहेत. आपल्याला राहायला छान जागा आहे. सगळी भौतिक जीवसृष्टी, विविध स्थाने, या विविध स्थानांना आपण भेटी देत आहोत. प्रत्येक क्षणाला या पवित्र धरणी मातेचे खूप आभार मानायचे.
पृथ्वी तत्वरूपी शरीरामधला अस्थिधातू, त्यांना आपण ऊर्जा देतोय, बळकटी देतोय. दिवसेंदिवस प्रत्येक अवयव, प्रत्येक स्नायू, नवीन तयार होणाऱ्या पेशींना आपण ऊर्जा देतोय. कल्पना करायची आहे, लमरूपी ऊर्जा, तिचा प्रवेश आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये झालेला आहे. चंद्र नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, ह्याद्वारे तिचा आत प्रवेश झालेला आहे. शरीराचा मूळ आधार असलेले शरीरातले पहिले चक्र मूलाधार चक्र, लमरूपी ऊर्जा, लाल रंगातली ऊर्जा इथे चक्राकाररित्या आता फिरत आहे, ज्याद्वारे दिवसेंदिवस आपण अधिकाधिक सक्षम होत आहोत. खूप आभार मानायचे या ऊर्जेचे, गणपती बाप्पांचे खूप खूप आभार मानायचे, पृथ्वी ग्रहाचे खूप आभार. श्वास घ्यायचा आहे, श्वासाला रोखून ठेवायचे आणि सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करायचंय. लम लम लम. सावकाश दोन्ही हात आपले दोन्ही पायांवर ठेवायचे. पूर्ण लक्ष आता आपल्या तळपायांवर घेऊन या. तळपायांमधला प्रत्येक सूक्ष्म अवयव, त्याच्यावर लम बीजाक्षर बघा. रेकीची पारंपरिक चिन्ह आपल्या आज्ञाचक्रातनं तळपायावर काढा.
प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकापर्यंत ही ऊर्जा पोहोचत आहे. आपल्या तळपायामध्ये असलेले विविध ॲक्युप्रेशर पॉइंट्स, ज्याचा संबंध आहे शरीरातल्या विविध अवयवांशी, लंबरूपी ऊर्जा भरभरून या ॲक्युप्रेशर पॉइंट्समधनं वाहत आहे. लाल रंगामधली ही ऊर्जा आपल्या दोन्ही पायांमधून भरभरून वाहत आहे. आपले तळपाय, घोटा, गुडघ्याखालचा पायाचा भाग, दोन्ही गुडघे, कमरेखालचा प्रत्येक अवयव, प्रत्येकाला बघण्याचा प्रयत्न करा. लाल रंगाची ऊर्जा भरभरून या दोन्ही पायांमधून वाहत आहे. त्याद्वारे पृथ्वी तत्व, अस्थि धातू त्यांना बळकटी मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम प्रत्येक अवयवाचे लमद्वारे. लम लम लम. प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढत आहे. जणू बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आता सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या चार बोटं खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रह, चंद्रतत्व, इडा नाडी, डाव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला शीतलता मिळत आहे.
आपले मन अतिशय शांत झालेले आहे. प्रत्येक शुभ कार्य सुरू करून ठेवण्यासाठी चंद्रनाडीला आधी ॲक्टिवेट करून घ्यायचं आहे, ज्याद्वारे आपले ते कार्य अगदी व्यवस्थित पार पडते. सकाळी उठल्या उठल्या चंद्र नाडी ॲक्टिवेट करून घ्यायची आहे. त्यानंतर जेव्हा जेव्हा आपण पाणी पितो त्यावेळेस चंद्र नाडी तिला सुरू करून मग पाणी प्यायचं आहे. चंद्र नाडी आणि त्याचा संबंध आहे शरीरातील शुद्धीकरण प्रक्रियेसाठी. आपले मन अतिशय शुद्ध आहे, चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. चंद्र नाडी जिचा संबंध आहे सक्षम जलतत्वाशी, पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा, बघा इत्यादी ह्या सगळ्या पवित्र नद्या. त्यातील पवित्र नद्या गंगा नदी, नर्मदा नदी, या नद्यांचे खूप खूप आभार. सक्षम जलतत्वाद्वारे सक्षम दोन्ही किडन्यांमार्फत शरीर शुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. इथला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. कल्पना करा लमरूपी ऊर्जा जिचा प्रवेश आपल्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये झालेला आहे. खूप आभार मानायचे या ऊर्जेचे. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे, प्रत्येक पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. या जलतत्वामध्ये अशी शक्ती आहे, आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता, कळत न कळत आपल्याकडनं जी काही कर्म घडतात त्यांना धुवून टाकण्याची शक्ती या पवित्र नद्यांच्या जलामध्ये आहे.
त्यांचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची लाल रंगामधली ऊर्जा चक्राकाररित्या आता स्वाधिष्ठान चक्रावर फिरत आहे. खूप आभार या पवित्र ऊर्जेचे. लमद्वारे लम लम लम. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. आता पूर्ण लक्ष नाभीच्या मागच्या बाजूला घेऊन या. 72,000 नाड्यांचे चक्र इथे आहे. 72 नाड्यांचा उगमस्थान आपल्या नाभीच्या मागच्या बाजूला आहे. शरीरातला सगळ्यात मोठा ऊर्जेचा स्रोत या ठिकाणी आहे. या 72,000 नाड्यांमधील महत्त्वाच्या 3 नाड्या इडा, पिंगळा आणि sushumna Nadi, ज्याच्यावर आहे आपले सक्षम शरीरशास्त्र. या शरीरशास्त्राची माहिती शंकर देवांनी पार्वती देवींना दिली, ज्याच्यावर आहे आपली पवित्र मनुष्य योनी. चंद्रनाडीद्वारे आपल्या मनाला आपण शांत केलेले आहे. आता कल्पना करा, लाल रंगामधली ऊर्जा नाभीच्या मागच्या बाजूला चक्राकाररित्या फिरतीये. 72,000 नाड्यांपर्यंत लाल रंगामधली ऊर्जा पोहोचत आहे. खूप आभार मानायचे या ऊर्जा स्तोत्राचे, ज्याद्वारे शरीरातल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवापर्यंत ऊर्जा पोहोचतीये.
आता पूर्ण लक्ष आपल्या अन्नमय कोशाकडे घेऊन या. या ठिकाणी स्थित असलेले मणिपूर चक्र, जे अग्नितत्वाशी संबंधित आहे, कल्पना करायची आहे. पौष महिन्यामधला सूर्यप्रकाश या चक्रावर पडलेला आहे. सूर्यनारायणांचे आपल्यावर खूप उपकार आहेत. या ब्रह्मांडामध्ये शक्तीचे स्वरूप सूर्यनारायण यांना आज्ञाचक्रातनं बघायचे. ऊर्जेचा सगळ्यात मोठा स्रोत, त्यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सूर्यग्रहाद्वारे आपले अग्नितत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. आता पूर्ण लक्ष अग्नितत्व ज्या नाडीद्वारे आपल्या शरीराला मिळत आहे, उजव्या बाजूची पिंगळा नाडी, त्या पिंगळा नाडीचे खूप आभार मानायचे. पिंगळा नाडी जिचा संबंध आहे आपल्या सक्षम मेंदूशी, आपल्या सक्षम अन्नमय कोशाशी, सक्षम अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे सक्षम अन्नमय कोशाचे. कल्पना करा, लाल रंगाचा प्रकाश जो लंबरूपी ऊर्जेशी, त्याचबरोबर लाल सूर्यप्रकाश या चक्रावर पडलेला आहे. खूप आभार मानायचे लंबरूपी लाल प्रकाशाचे बीजमंत्राद्वारे. लम लम लम. अग्नितत्व अतिशय महत्त्वाचे तत्व, ज्याद्वारे आपल्या शरीरामध्ये ज्या ज्या ठिकाणी कफ आहे तो वितळून गेलेला आहे. आपले शरीर अतिशय बळकट झालेले आहे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा ह्या अग्नितत्वाद्वारे नष्ट झालेल्या आहेत. सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवा. आज्ञाचक्रामधनं पवित्र शिवलिंग छातीच्या मध्यस्थानी बघा. शिवतत्वाशी, शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. लाल रंगामधली लम रूपी ऊर्जा इथे आता चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे वायुतत्वाला बळकटी मिळत आहे. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत, सक्षम दोन्ही फुफ्फुसांमार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे वायुतत्वरूपी श्री हनुमानजींचे. लमद्वारे लम लम लम. शरीरामधला महत्त्वाचा स्नायू आपल्या हृदयाला बघण्याचा प्रयत्न करा.
दुसऱ्यांबद्दल सतत चांगल्या भावना, त्याद्वारे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत आहेत. सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत. आपल्या चांगल्या अंतरंगाचे खूप आभार मानायचे. जगामध्ये सगळ्यात मोठे अस्त्र म्हणजे प्रेमाचे अस्त्र. प्रेमाने आपण सगळ्यांना जिंकून घेत आहोत. प्रेमाची शक्ती असलेली वैश्विक शक्ती, तिचे भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर कुठलीच व्यक्ती वाईट नसते, वाईट असते ती परिस्थिती. त्या परिस्थितीप्रमाणे आपण वागत आहोत. आपल्यासारखी चांगली परिस्थिती कदाचित कोणाची नसेल. या चांगल्या परिस्थितीद्वारे आपल्याला ज्या ज्या गोष्टी उपलब्ध झालेल्या आहेत, आपल्या आयुष्यामध्ये जी महत्त्वाची लोकं आहेत त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप खूप आभार. त्यांच्यामध्ये असलेल्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार. शिवशक्तीचे खूप खूप आभार. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. लाल रंगामधली लंबरूपी ऊर्जा विशुद्ध चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. आपण जे काही अन्न ग्रहण करत आहोत ते शुद्ध होऊन पुढे जात आहे. आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. आपल्या विचारांमध्ये शुद्धता आलेली आहे. त्याप्रमाणेच आपले वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. आकाश तत्वरूपी विचारांचे खूप आभार मानायचे. या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. या वैश्विक शक्तीद्वारे आपण खूप सक्षम झालेलो आहोत. शरीराने, मनाने, भावनेने त्याद्वारे पंचतत्व, पृथ्वी तत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायू तत्व, आकाश तत्व उत्तमरित्या काम करत आहे. पृथ्वी तत्वरूपी बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. मारुतीरायांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. त्याद्वारे वायू तत्व उत्तमरित्या काम करत आहे. त्याद्वारे आपला पंचकोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे आपल्या स्वतःचे लमद्वारे. लम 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 सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित असलेले आज्ञाचक्र. आत्मा अमर आहे, हे शरीर नश्वर आहे. या पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. आपले आध्यात्मिक गुरु दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. खूप आभार मानायचे दत्तगुरु माऊलींचे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. खूप आभार सक्षम आज्ञाचक्राचे लमद्वारे. लम लम लम. पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. सक्षम बुद्धिमत्ता त्याद्वारे आपल्याकडनं प्रत्येक कर्म अगदी व्यवस्थित होत आहे. प्रत्येक कर्माचे खूप आभार. लमद्वारे लम लम लम. शरीरातल्या तिन्ही महत्त्वाच्या नाड्या, चंद्र नाडी, सूर्य नाडी, sushumna Nadi अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे आपला प्रत्येक अवयव सक्षम झालेला आहे. प्रत्येक सक्षम अवयवाचे खूप आभार. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार. ब्रह्मांडातील सगळ्या दैवी शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. प्रत्येक क्षणाला या ब्रह्मांडीय दैवी शक्तीचे खूप खूप आभार. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. शिवशक्तीचे खूप खूप आभार. लमद्वारे लम.